तर मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे संडे आणि छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. नाश्त्याला म्हणजे मी आज आहे ना फक्त यांना आहे ना दूध चोकोस आणि मी कॉफी घेतली, कारण की ना आज नाश्ता असं काही बनवलेला नाहीये की जसं पोहे उपमा असं जे म्हणतो आपण ते काही असं बनवलेलं नाहीये. तर म्हटलं लवकरच स्वयंपाकाला लागू आज. आणि गरम इथं होतंय, ऊन पडायला सुरुवात झाली म्हटल्यानंतर. आणि बघूया आता आज स्वयंपाकात काय काय बनवते ते सगळं काही तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आज दिवसभरात पण काय काय होते हेही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला तुला. तर आता इथे ना मी स्वयंपाकाला लागली होती, पण अचानक प्लॅन ठरला की आज बाहेर जेवायला जाऊया. खूप दिवस झाले गेलो नाही बाहेर जेवायला. आणि आज कसं संडे पण आहे आणि नॉनव्हेजचा डे, हे म्हटले की चला आपण बाहेर जाऊया. तर मग आता मी इथे आहे ना मावशी गेल्या भांडे घासून आत्ताच, तर थोडीफार भांडी होती ती लावते. बाकीचं तर काय आवरलेलंच आहे, धुणं झालंय माझं. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. मग मी विचारच करत होती की काय करावं आज खाण्यासाठी. तर तितक्यात मग मला हे म्हटले की नको काहीच करायला आज. म्हटलं चांगलं आहे, एक दिवस तेवढंच ब्रेक स्वयंपाकात. चला या ते एवढे ना भांडे लावून देते. आज खूपच भांडे होते कारण की, आणि ऊन पडायला लागलंय ना तर भांडे लगेच सुकतात. तर चला आता एवढी भांडे लावून देते, तयार होते, कुठं जाते काय सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, टी शर्ट घाल श्रीपाद, रुचिका त्याला दे का टी शर्ट. तर आता इथे ना रेडी झाली आहे आम्ही सगळेच म्हणजे, आणि आता चाललो आहे जेवायला. चला छानसं असं आहे ना पिंक कलरचा घातला आहे मी. मला हे काढायचं आहे खरं डेकोरेशन. तर आता आज नाही तर उद्या जर वेळ भेटला ना तर हे काढून टाकणार आहे मी पहिले. खूप दिवस झाले आता कारण की.
तर आम्ही आलो आहेत आता रानमळा ह्या हॉटेलमध्ये जेवायला. बघू शकता आमची ट्रेन एकामागे एक. तर सुरुवातीलाच आहे ना इथे ना भाकरी बनवत होत्या, छान होत्या, म्हणजे ज्वारी बाजरी मस्त असा वास पण येत होता. तर बघू शकता हॉटेलची एंट्री आणि आतमध्ये ना म्हणजे बाहेर बसायला पण जागा होती आणि आतमध्ये पण बसायला जागा होती हॉटेलमध्ये. तर गेल्यानंतर आम्ही ना म्हणजे मी धनगरी थाळी घेतली आणि यांनी मटण थाळी, रुचिकाने चिकन थाळी, आणि ह्या दोघांसाठी ना आम्ही शेअर करणार होतो कारण की ते दोघं संपवत नाही. त्याचनंतर बिर्याणी मागवली होती, म्हणजे त्या ताटामध्येच इन्क्लूड होती खरं, पण छान होती बिर्याणी. बाकीचं तर मी रिव्ह्यू तुम्हाला देईलच नंतर घरी गेल्यानंतर.
चला आता जेवण झालं, मस्तपैकी आईस्क्रीम खायला लागलो. कोणती घ्यायची?
घे ना.
कोण
मम्मी मला बेल्जियम बेल्जियम
इकडं कोणती बघू
ब्लूबेरी
मँगो पण. अरे बघू ना.
ब्राउनी फॅन्टसी आणि ब्राउनी.
हा काय?
आता इथे वाजले सात, म्हणजे सातला अजून पाच ते दहा मिनटं कमी आहे. मी आता यांना घ्यायला जायचं आहे मला ट्युशनला, कारण की ना आम्ही जेवण वगैरे करून आलो, त्याच्यानंतर मग थोडासा आराम केला. मग मला यांना आहे ना सोडायला जायचं होतं ट्युशनला, मग त्यांना सोडून आली. मग नंतर बाकीची कामं केली, कामं काही नाही, थोडंफार रिलॅक्स वगैरे झाली. रुचिका रुचिकाचा अभ्यास करते. आणि मग तर जेवणाचं जर म्हटलं तर जेवण एवढं काही आम्हाला आवडलं नाही खरं. यांच्या मित्रांनी सजेस्ट केलं होतं ते हॉटेल, म्हणून गेलो आम्ही. पण असं काही एवढं असं काही छान नव्हती टेस्ट वगैरे. रुचिका म्हणते आई त्याच्यापेक्षा तू घरी करते ते तरी छान असतं. हे पण तेच म्हटले, कारण की मी म्हटलं मग जाऊन द्या कधीतरी बाहेर पण जेवलं पाहिजे आणि तेवढाच आराम मला पण मग असं मग हे होतं खरं खाण्याचं. मग तर आता स्वयंपाकात बघूया काय करते मी ते. आणि प्लस आईस्क्रीमचा पण आमचा मूड ऑफ झाला. तिथं गेलो तर ती पण आईस्क्रीम इतकी गोड इतकी गोड होती, कशी तरी ती खाल्ली खरं. माझी तर घरी येऊस तर चालूच होती खाणं, ती काय संपली नाही. तर असं झालं आजचं. मला इतकं बोर वाटलं ना मला आजचं, म्हणजे जी दुपार आहे ती म्हटलं छानपैकी मस्त जाऊया, छान असं जेवण वगैरे, पण काही असं मनासारखं झालं नाही खरं. ठीक आहे, आता बघूया, यांना पहिले घेऊन येते मी आणि बघूया मग आता काय करायचं जेवणात, कारण की त्यांना पण विचारते दोघांना काय करायचंय काय करायचंय ते. चला तर आता मी इथं बनवतीये, आता ब्रेड मागवला खरं, अंडा आणि ब्रेड बनवतीये, म्हणजे या तिघांसाठी, श्रीपादसाठी वेगळं बनवतीये, म्हणजे पास्ता बनवतीये. त्याला आहे ना फक्त रेड पास्ता आवडतो, व्हाईट वगैरे नाही आवडत. मग आता त्याच्यासाठी थोडासा बनवतीये आणि यांच्यासाठी ना सगळ्यांसाठी अंडा बनवते मी, कारण की ना जेव्हा आम्ही दुपारी म्हणजे बिर्याणी जेव्हा मागवली होती ती काही खाल्ली नाही आम्ही तिथं, मग ती पार्सल आणलेली आहे तर ती पण थोडीशी आहे, त्याच्यामुळं मग आता आहे ना मी ना अंडा ब्रेड बनवतीये. कसं बनवतीये ते दाखवणार आहे मी, तुमच्यावर शेअर करणार आहे. पण श्रीपादला पहिले ना त्याचा पास्ता करून देते, म्हणजे इथं काही उडालं वगैरे ना त्याला प्रॉब्लेम नको, म्हणजे कसं त्याला ॲलर्जी आहे म्हणून. तर मग आता त्याला ना थोडाफार पहिले पास्ता करून देते आणि मग तुम्हाला आहे ना मी अंड आणि ब्रेड कसं बनवते ते दाखवते. चला झटपट असा. तर पोळी वगैरे ना आता काही बनवत नाही, कारण कोणाला खायचंच नाहीये पोळी वगैरे. दुपारी बऱ्यापैकी जेवण झालेलं आहे सगळ्यांचं, म्हणून मग आता दुसरं काही बनवणं म्हणजे पोळी अशी भाजी असं काही कोणाला खायचं नाही, म्हणून म्हटलं मग आता मी हे तरी खाता येईल. आणि छानपैकी पास्ता आहे ना मी उकडून आणि गार पाण्याने धुतलाय, म्हणजे तो एकमेकांना चिटकणार वगैरे नाही. चला बस का तुला हे बघ
अजून
अजून दे.
चीज आहे.
बनवलाय श्रीपादसाठी मी पास्ता, रेड पास्ता. तर चला आता याला दिलंय मी. तर आता मस्तपैकी मी आहे ना अंडा ब्रेड कसं बनवते ते झटपट दाखवते. तर आता इथे ना मी ना अंडे घेते, चार तरी घेते आणि गावरान अंडे आहेत. तर आता अंडे ना फोडून घेते मी.
तर आता इथं फक्त आहे ना मी चार अंडे घेते आहे दोघांसाठी. तर आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, तर आवडीनुसार घ्यायची आहे, हळद आणि थोडंसं आहे ना काळा मसाला घेते मी चवीनुसार. आणि छानपैकी ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आहे ना याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत जर असलं ना तर बारीक चिरून कोथिंबीर पण टाकू शकता याच्यात तुम्ही. तर हे बघा मी इथं ब्रेड घेतलं आहे. तर आता हे ब्रेड आहे ना याच्यात मी बुडवणार, खूपही नाही, लगेच एक दोन मिनटात ते ना हे करायचं, झटपट करायचं, नाहीतर आहे ना आपले जे ब्रेड आहे ना ते लगेच लूज पडतील. आणि तवा मी इथं गरम करायला ठेवला आहे, थोडंसं आहे ना तेल टाकते मी आणि ब्रेड ठेवते. तर लगेच दुसरं पण करायचं तसंच, थोडंसं आहे ना साईडने तेल सोडायचं आणि होऊन द्यायचं आता एका साईडने. आणि गॅस आहे ना मध्यमच ठेवायचा, खूप बारीक पण नाही.
तर बघितलं झटपट आणि मेन म्हणजे पोट पण भरतं आणि सॉस बरोबर पण आपण खाऊ शकतो. आणि मेन म्हणजे सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या स्नॅक्सला भारी आहे. म्हणजे ही जी ही जी रेसिपी आहे ही तर मी म्हणजे ना जेव्हा श्रीपादला ॲलर्जी नव्हती, म्हणजे ना नव्हतं म्हणजे माहिती लहानपणी, तेव्हा आहे ना नेहमी व्हायचं घरामध्ये खरं हा आयटम. पण जसं त्याला कळालं ना म्हणजे आम्हाला सगळ्यांना, तर खूपच म्हणजे करायचंच नाही आम्ही. पण आता थोडं थोडंसं करायला लागलोय की त्याला पण थोडीफार सवय झाली पाहिजे. कारण की मग कसं तो आता नाही जर सवय झाली कुठं गेला तर इतका प्रॉब्लेम येतो ना त्याच्या ह्या ॲलर्जीचा आम्हाला. आत्ताच मागे कुठे झालं होतं ग त्याला परत ॲलर्जी?
हॉटेलमध्येच गेलो होतो तेव्हा.
हॉटेलमध्येच खूप प्रमाणात होते. तर आम्हाला खूप टेन्शन येतं त्याच्या ॲलर्जीचं खरं. पण म्हणून म्हटलं थोडं थोडं त्याला आहे ना सवय ती झाली पाहिजे खरं. त्याच्यामुळं मग आता आम्ही घरात करायला लागलोय. तर चला आता हे ना एका साईडने झालं की लगेच उलटायचं, तुम्हाला दाखवतेच मी.
तर हे बघा मी पलटते आता.
उलटायला खरंच आहे ना, ते जॉईन झालं ना खरंच, म्हणून उलटायला प्रॉब्लेम आला खरंच. तेल उडालं का इकडं?
नाही.
ठीक आहे, बघू शकता. आता हे इकडच्या पण साईडने मी ना मध्ये कटच करते, हे म्हणजे वेगवेगळं होईल. छानपैकी होऊन द्यायचं आणि मग छानपैकी सॉस बरोबर खायचं. हे बघा झालेले आहेत आपले. सॉस घ्या आता, सॉस बरोबर खा. तर आता दुसरं पण मी करते. तर आता तेल टाकायची गरज नाही, कारण की ऑलरेडी त्याच्यावर तेल आहे. तर मी फक्त आहे ना आता आहे ना हे बघा लगेच काढायचं, खूप वेळ नाही ठेवायचं याच्यात. आणि आणि दुसरं पण तसंच करते. तर आता दुसरं पण तसंच. हे बघा.
तर चला मंडळी, आता मी यांना करून दिलंय दोघांना आणि यांच्यासाठी आता ते आले की गरम गरम करून देणार. मला तर काही भूक नाही आहे जरा पण, कारण की असं बाहेरचं जर खाल्लं ना आपण की खूप जास्त असं पाणी पिलं जातं आणि जास्त पाणी पिलं की मग ते पोट फुल होऊन जातं. तर मला ते एक घासाची सुद्धा आहे ना भूक नाहीये. मला इतकं पाणी पिलंय, प्रचंड पाणी पिलेलं आहे, त्याच्यामुळं मग ते पोट नुसतं असं फुगलंय. बाहेरचं तर असं आहे ना खाऊशी वाटतं, मग खाल्ल्यानंतर आहे ना ह्या गोष्टी होतात असं. एखाद्या वेळेस माझ्या मते बाहेरच्या जेवणामध्ये जास्त प्रमाणात सोडा किंवा अशा काही गोष्टी असणार आहे, त्याच्यामुळे हा त्रास होत असणार. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. छोटासा होता, कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.